मंगळसूत्र फक्त काळे मणी, सोन्याच्या वाट्या, त्यांना गुंफून ठेवणारा धागा एवढंच वरवरचं रूप आहे काय? त्याची संगती कशी लावू शकतो याचा विचार आधुनिक जीवनातही उपयुक्त आहे. जन्म, विवाह, मृत्यू या गोष्टी दैवाधीन, ईश्वराधीन मानल्या गेल्या आहेत. जन्माच्या गाठी देव बांधतो असंही आपल्याकडे मानलं गेलं आहे. पाणी ग्रहण हा सुंदर शब्द विवाहास आहे. वराने वधूचा पत्नी होण्यासाठी हात धरणे, पुरुष स्त्रीचा हात धरतो, मंत्रोच्चार होतो, वधूला हाती धरून अग्निभोवती प्रदक्षिणा घालतो, कंकण बंधन होते. त्यावेळी तर वधूच्या गळ्यात मंगळसूत्र बांधतो. नमस्कार, Manbhar Paithaniमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मंगळसूत्राला संस्कृतमध्ये मांगल्य तंतू असेही म्हणतात. यात दोन पदरी दोऱ्यात काळे मणी गुंफलेले असतात. मध्यभागी चार छोटे मणी व दोन लहान वाट्या असतात. एक पती, दुसरी पत्नीकडील. दोन दोरे म्हणजे पती पत्नीचे बंधन. चार काळे मणी म्हणजे धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे चार पुरुषार्थ. वराकडील सुवासिनीने वधूवरांना पूर्व दिशेकडे तोंड करून बसवावे आणि वधूस अष्टपुत्री नावाची दोन वस्त्रे, कंचुकी म्हणजेच काचोळी, चोळी व काळ्या मण्यांचे मंगळसूत्र द्यावे. या अष्टपुत्रांपैकी एक वधूस नेसवून एक उत्तरीय अंगवस्त्र म्हणून तिला पांघरण्यास द्यावे. तिच्या अंगात चोळी घालावी आणि मग वराने मंगळसूत्र आपल्या हाती घेऊन ते वधूच्या कंठास बांधावे. एवढा सुंदर भावपूर्ण विधी असताना आपण फोटो काढणे, आहेर घेणे, जेवणावळी करणे या लौकिक गोष्टींना प्राधान्य दिल्याने विवाह विधी उरकून घेण्याचाच प्रकार करतो ना? पारंपरिक वेशभूषा दणक्यात लग्न केल्याचे दाखवत असतो ना? आपण कधी याचा विचारच करत नाही. प्रत्येक माणसाचं जीवन अमूल्य आहे. त्याला सोन्यासारखं तेजस्वी, कांतिमान, किमती घडवायचं हे ज्याच्या त्याच्या हाती. काळे मणी हे दुःखाचं, अपयशाचं प्रतीक. जीवनात सुखापेक्षा दुःख, यशापेक्षा अपयश सहज ऐवजी कठीण अधिक वाट्यास येते, अशी जाणीव काळे मणी सतत करून देतात. सूत्र म्हणजे धागा. एक रस जगा, समरस रहा, एक जीव वागा असे सदोदित सांगत असतो. दोन वाट्या पती पत्नीचं नातं जन्मभर जपायचं असा अर्थ आपणास घेता आला तर?
आचरता आला तर आपलं जीवन नक्कीच सुखदायी होईल, जगण्याला शुभंकर आकार येईल. प्रत्येक हिंदू स्त्रीला विवाहाच्या बंधनात ठेवणारं मंगळसूत्र हा दागिना न वाटता ते भावबंधन वाटत असतं. ग्रामीण भाषेत याला डोरलं असं सुंदर अर्थवाही नाव आहे. आजकाल उच्च शिक्षित, अत्याधुनिक, अल्ट्रा मॉडर्न पाश्चिमात्य हवा चाखलेल्या महिला मंगळसूत्रास लायसन असं म्हणून हिणावतात. पश्चिमी भोगवादी कल्पना, स्वैराचारी भावना फैलावून आमच्या कुटुंब संस्थेचा पायच डळमळीत करते का असे वाटून जाते. विवाह हा जेथे करार मानला जातो त्यांना मंगळसूत्राची काय मातब्बरी? मांगल्य पावित्र्य कशाशी खातात हे त्यांना काय ठाऊक? अशा घरातून कौटुंबिक बेदिली, कलह जन्म घेतात. धर्मेच अर्थेच कामेच नाती चरामी असं मंत्रोच्चारात म्हणतो. अशी भाव्योदात्त मंगलमय भावगंधी विचार भावना इतर संस्कृतीत नाही. आमच्या पूर्वजांनी समाजरचना, ऐक्य हे निकोपवाढीसाठी किती काळजी घेतली हे मंगळसूत्र प्रतीकावरून कळते. चार इंग्रजी बुक शिकलेले, साऱ्या सुंदर कल्पना प्रतीक मोडीत काढावयास निघालेल्या जीवांना कसं पटेल? त्याचं एकच राहिलं, परंपरावादी, मध्ययुगीन, बुरसटलेले, मागासलेले. नीतिमान कुटुंब असेल तर नीतिमान समाज होईल, राष्ट्र नीतिमान होईल. प्रसन्न स्त्री प्रसन्न कुटुंबाची ओळख असते. अशी कुटुंब पद्धती ही समाज स्वास्थ्यासाठी, सुरक्षिततेसाठी आवश्यक गोष्ट आहे. आमच्या हजारो वर्षाच्या परंपरेने ही बाब जगात सिद्ध झाली. आमच्या उन्नत उदात्त मंगल विचारांचा वारसा जतन करून जीवन समृद्ध वैभवशाली करण्यासाठी हे सुंदर विचारांचे मंगळसूत्र घरात शोभून द्यावे. म्हणजे मंगळसूत्र केवळ अलंकार न वाटता तो भावालंकार किंवा श्रद्धालंकार वाटेल, खरं ना? तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील हे मंगळसूत्रांचे सुंदर डिझाईन्स तुम्हाला कसे वाटले आणि आजच्या व्हिडिओमधील ही मंगळसूत्राविषयीची माहिती तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच आम्हाला कॉमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.